सोलापूर इथं विडी कामगार महिलांना मजुरी रोखीनं मिळावी आणि खाती काढण्यासाठी वेळ मिळावा या मागणीसाठी लाल बावटा विडी कामगार संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. सोलापूर येथील 19,000 विडी कामगार महिलांनी आतापर्यंत बँक खाती खोलली, मात्र 34,000 महिलांची खाती उघडणं बाकी आहे. सध्या 34,000 विडी कामगार महिलांना मजुरी मिळत नाही. त्यामुळं मजुरी रोखीनं मिळावी आणि खाती काढण्यासाठी 6 महिन्यांचा कालावधी वाढवून देण्यात यावा या मागणीसाठी लाल बावटा विडी कामगार संघटनेच्या वतीनं प्रशासनाच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर बेमुदत धरणं आंदोलन करण्यात आलं. विडी कामगार महिलांच्या मजुरीसाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं वेळोवेळी आंदोलन करण्यात आली, मात्र प्रशासनानं कुठलीच दखल घेतली नाही. मागील 1.5 महिन्यांपासून हातावर पोट असणाऱ्या विडी कामगार महिलांना मजुरी मिळाली नाही. त्यामुळं नाईलाजास्तव 19,000 विडी कामगार महिलांनी बँक खाती काढली. अद्याप 34,000 विडी कामगार महिलांची बँक खाती काढणं बाकी आहे. सध्या या महिलांची खाती उघडताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. त्यामुळं खाती उघडण्यासाठी 6 महिन्यांची मुदत वाढवून मिळावी, तोपर्यंत मजुरी रोखीनं मिळावी या मागणीसाठी लाल बावटा विडी कामगार संघटनेच्या माकपच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं.
19,000 लोकांचे बँक खाते या ठिकाणी उघडलेले आहे. अजून 34,000 महिलांचं बँक खाते उघडावं लागणार आहे. बँकेमध्ये 2-2 दिवस आम्ही हजेरी लावल्यानंतरही आम्हाला मजुरी मिळत नाही. कुठं 500, कुठं 1000, कुठं 2000 या पद्धतीने. 90% महिला या अशिक्षित आहेत. या त्या ठिकाणी फॉर्म भरू शकत नाही. 5-10 रुपये त्या ठिकाणी देऊन असे फॉर्म भरावं लागतात. 4-4 तास लाईनला उभारल्यानंतर कुठंतरी मजुरी मिळते. असं प्रत्येक आठवड्याला 2-3 दिवस गेल्यानंतर या कामगाराचं काय होईल?
पक्षाचे आणि
यांना मजुरी मिळेल अशी व्यवस्था करा. या ठिकाणी बेमुदत धरण्याला सुरुवात केलेली आहे. अत्यंत शांततेने सुरुवात केलेली आहे. पोलिसांनी जर हे दडपण्याचा प्रयत्न केला.